पानिपत म्हणजे पराभव आणि पराभव म्हणजे पानिपत, हे असं काही समीकरण आपल्या समाजामध्ये दृढ झालेलं आहे. मात्र हे दृढ झालेलं समीकरण अर्धसत्य आहे. अर्धसत्य अशासाठी की आपण पानिपताच्या इतिहासाचा मागोवा घेतलेलाच नाही. जर पानिपताचा इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर 1739पासून आपल्याला सुरुवात करावी लागते. 1739मध्ये दिल्लीवरती नादिरशाचं आक्रमण झालं आणि नादिरशाच्या आक्रमणामुळे मोगली सत्ता मेटाकुटीला आली आणि त्या भागातील जनतेचं अतोनात नुकसान झालं, अत्याचार झाले आणि त्यामुळं 1752मध्ये मोगलांनी मराठ्यांच्या बरोबर एक तह केला आणि त्या तहाद्वारे मराठ्यांनी मोगलांच्या वरती कोणतंही आक्रमण झाले तर ते आक्रमण परतून लावण्याची जबाबदारी ही मराठ्यांच्यावरती होती. आणि त्याचबरोबर त्या तहाद्वारे मराठ्यांना उत्तर भारतातील सरदेशमुखी आणि चौथाई वसुलण्याचा अधिकार मिळाला. आणि त्याचबरोबर या भारतावरती 1752 ते 1761पर्यंत एकूण 6 आक्रमणे बोलन आणि खैबर खिंडीद्वारे अहमदशाह अब्दालीची झालीत. आणि अहमदशाह अब्दालीने 1760मध्ये भारतावरती आक्रमण केलं आणि ते आक्रमण परतवण्यासाठी मराठ्यांची एक फौज ही पानिपताच्या दिशेने निघू लागली. साधारणतः 1.75 लाखाचं सैन्य मराठे उत्तरेमध्ये घेऊन निघाले आणि त्यावेळी मराठ्यांचं सैन्य हे कुरुक्षेत्राचं दर्शन घेऊन पानिपताच्या मैदानावरती आले. आणि त्यावेळी अब्दालीचं सैन्यसुद्धा साधारणतः 2 लाखाचं सैन्य हे दिल्लीच्या दिशेतून पानिपताच्या मैदानावरती आलं आणि नोव्हेंबरच्या आसपासामध्ये दोन्ही सैन्य हे समोरासमोर येऊन ठेपलं. आणि त्यावेळी महत्त्वाचा दिवस उजाडला तो म्हणजे 17 डिसेंबर 1760. या दिवशी मराठ्यांचा जो काही रसद पुरवठा करणारा अधिकारी होता तो म्हणजे गोविंदराव बुंदेले हे धारातीर्थी पडले. रसद जी होती ती पुढे मराठ्यांना मिळू शकली नाही आणि ती रसद नसल्यामुळे मराठे एक महिना उपाशी राहू लागले, उपासमार होऊ लागली. जर एखाद्या सैन्याचा जर उपासमार होत असेल तर सैन्य कसं लढणार? याचं उत्तम उदाहरण म्हणजे मराठे. मराठे या ठिकाणी डगमगले नाहीत, खचले नाहीत, परंतु या अब्दालीच्या सैन्याला धडा शिकवावा, यांचा पराभव करावा आणि यांना पुन्हा एकदा काबूलच्या दिशेनं परत पाठवावं हाच निर्धार मराठ्यांच्या काळजामध्ये होता. महत्त्वाचा दिवस म्हणजे 14 जानेवारी 1761चा तो दिवस उजाडला. महाराष्ट्रामध्ये तो संक्रांतीचा दिवस आहे, गोडधोडाचा दिवस आहे, पुरणपोळीचा दिवस आहे, कारण तो सणासुदीचा दिवस आहे. आणि त्याचवेळी मराठे त्या कडाकीच्या थंडीमध्ये उपाशी पोटी मराठे पानिपताच्या त्या मैदानावरती त्या अब्दालीच्या सैन्याबरोबर झुंजण्यासाठी तयार होते.
आणि त्या दिवशी मराठ्यांचं जे सैन्य होतं ते सैन्य तयार होतं लढण्यासाठी. गोलाकार पद्धतीनुसार मराठ्यांचा तोफखाना तयार होता आणि तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम गार्दीसुद्धा तयार होता. मराठ्यांच्या सैन्याबरोबर गायकवाड, त्याचबरोबर शिंदे, महिंदळे, रास्ते, पटवर्धन आणि त्याचबरोबर ह्या संपूर्ण मराठ्यांची फौज ही अब्दालीच्या सैन्याला उत्तर देण्यासाठी तयार होती. परंतु दुपारपर्यंत मराठ्यांची सरसी झाली आणि त्यानंतरनं एक ठासणीच्या बंदुकीतून एक गोळी मराठ्यांचा जो काही सेनापती आहे तो सेनापती म्हणजे विश्वासरावाच्या काळजाला भिडली आणि विश्वासराव हत्तीच्या अंबारीमध्ये मृत्यूला साज घातली. आणि त्यानंतरनं भाऊराव म्हणजे भाऊसाहेब सुद्धा त्या सैन्यामधून दिसेनासे झाले, ते सुद्धा गतप्राण झाले. आणि त्यानंतरनं मराठ्यांची पिछेहाट होऊ लागली आणि या ठिकाणी काही मराठ्यांनी पळ काढला आणि त्यामुळं मराठ्यांची लांडगे तोड होऊ लागली. लांडगे तोड म्हणणं हा शब्द चुकीचा जरी असला तरी तो त्यावेळी होत होती. मराठ्यांची कत्लेआम होत होती आणि यामधून काही मराठे हे पकडले गेले, त्यांच्या कतली झाल्या आणि काही मराठे दक्षिणेमध्ये आले आणि काही मराठे कैद होऊन ते काबूलच्या दिशेने घेऊन जाऊ लागले. आणि ज्या भागातून मराठे निसटले त्या भागात काही मराठ्यांनी वास्तव्य केलं आणि त्या मराठ्यांना रोड मराठा असं म्हटलं जातं. 14 जानेवारी हा दिवस पानिपतच्या तिसऱ्या लढाईचा, मराठ्यांच्या शौर्याचा, मराठ्यांच्या पराक्रमाचा. मराठ्यांनी जे काही ती लढाई केली ती लढाई या मातृभूमीच्या रक्षणासाठी केली, हिमालयाच्या रक्षणासाठी केली. परंतु या लढाईचा निकाल जरी मराठ्यांचा पराभव असेल, परंतु या लढाईचा जो काही तह आहे त्या तहामध्ये मराठ्यांचा विजय. कारण या लढाईनंतरनं त्या हिंदुकुश पर्वतरांगेत त्या जे काही बोलन आणि खैबर खिंडी आहेत त्या खिंडीमधून कधीही मराठ्यांच्यावरती नव्हे नव्हे तर त्या हिंदुस्थानावरती आक्रमण झालं नाही. या मोगलांचा बादशाह वजीर ठरवण्याची ताकद ही पुन्हा एकदा मराठ्यांच्या हातात आली. त्यामुळं या पानिपताचा जो काही निकाल आहे तो निकाल म्हणजे मराठ्यांचा पराभव नव्हे, तो मराठ्यांचा विजयच आहे असंच म्हणावे लागेल.